नमस्कार मैत्रिणींनो, Neha's Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कारल्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. कारल्याची भाजी बनवून तुम्ही झाला असाल, कारल्याचं भरीत पण बनवून झालं असाल, कारल्याची चटणी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी तोंडाला लावायला भरपूर छान लागते ती. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा प्रवासाला जात असाल तर त्याला पण तुम्ही बनवून नेऊ शकता. आठ ते पंधरा दिवस चांगली ती फ्रीजमध्ये पण राहते चटणी. चला तर मग कारल्याची चटणी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही या चॅनल नवीन असाल, अजून या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कारल्याची चटणी बनवायला ही चार कारले घेतलेत मी. त्याचे पाठचे पुढचे दांडे काढायचे आणि असे तुकडे करून त्याचं आतलं पल्प काढून त्याचे असे लांबट तुकडे करायचे आहेत. असे दांडे काढून टाकायचे त्याचे पाठचे पुढचे, असे दोन दोन तुकडे करून मध्ये चीर पाडून अशा सर्व बिया काढून घ्यायच्या चमच्याच्या पाठच्या साईडने. बिया सर्व काढून घ्यायच्या. असे सर्व कारली बिया काढून घ्यायच्या. आणि अशा सर्व कारल्याच्या बिया आपण काढून घेतल्या. कारली मी आधीच स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याला वाफवायला ठेवूया. गॅसवर पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवायची आहे. चाळणीवर सर्व कारली लावून घ्यायचे आहेत लाईनीत वाफवायला. सर्व कारली लावली आहे, आता त्याला झाकण ठेवून पंधरा मिनटं आपण शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं. पाणी बॉईल झाल्यावर गॅस मीडियम टू लो ठेवायचं आहे. पंधरा मिनटं झालेत, गॅस बंद केला आहे मी. कारली पण आपली चांगली शिजली आहेत. आता ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचे, थोडी थंड होऊन दे, मग आपण स्मॅश करून घेऊया त्याला. म्हणजे हाताने स्मॅश करून घ्यायचे. शिजले थोडे कडकच आहेत आपले, थोडे चालतात बारीक हाताने किंवा हे स्मॅशर आहे त्यांनी पण स्मॅश केले तरी चालतील. असे स्मॅशरने स्मॅश करून घेते मी.
अशी छान स्मॅश करून घेतली आहे मी भाजी. आता याला आपण फोडणी घालूया. तीन कांदे घेतलेत मी कापून, ते आपण घालणार आहे. कढई ठेवले गॅसवर, त्यात तेल टाकते. दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यात आता कापलेला कांदा टाकायचा आहे. जेवढी कारली असतील त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कांदा हवा आहे. चार कारली होती म्हणून हे तीन कांदे कापलेत मी. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला आहे आपला. अजून एक चमचा मी तेल टाकलं आहे. आणि चटणी म्हणजे तेल जरा जास्त असलं तर चांगली लागते. काय कंपल्सरी नाही आहे टाकायलाच पाहिजे. तुम्हाला जास्त तेल नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. अजून थोडा लाल होऊन दे कांदा आपला. छान नरम झाला आहे. छान नरम झाला आहे आपला कांदा. याच्यात आलं लसणीची पेस्ट टाकते एक चमचा. आलं लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे. लाल तिखट आहे एक चमचा. हा गरम मसाला आहे एक चमचा. हळद आहे छोटा एक चमचा. धने पावडर आहे एक चमचा आहे. जरा मसाले कांद्यावर परतून घेऊया छान. छान मसाला परतून झाला आहे आपला. त्याच्यात ही कारली टाकायची आहे शिजवलेली. सर्व कारले टाकले आहेत मी. आता ती मिक्स करून घेऊया. हे मीठ टाकते चवीनुसार एक चमचा आहे. हा गूळ आहे बारीक करून घेतला आहे मी. सुपारी एवढा आहे एक, बारीक करून त्यात मिक्स करायचं आहे. चिंच भिजत घातले, त्याचा चिंचेचा कोळ काढून घेते. हा चिंचेचा कोळ काढला आहे तो घालते त्यात. गूळ छान वितळायला द्यायचा आहे आपला आणि चिंचेचा कोळ पण मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ कारलीमधलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आठ दिवस छान राहते, आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये चटणी बनवून ठेवली तर.
प्रवासाला जात असाल तेव्हा आपण नेऊ शकता बनवून ही चटणी. पाणी घातलं छान सुकवायचं आहे आपल्याला. आता चटणी आपली छान झाली आहे, पाणी त्यातलं सुकलं आहे. आता त्यात थोडीशी कोथिंबीर घालून आपण सर्व करूया. कोथिंबीरमधलं पण थोडं पाणी सुकवून घेऊया. रेडी आहे आपली चटणी सर्विंगसाठी. अशी ही कारल्याची आपली चटणी आंबट, कडू, गोड अशी तीन चवीनी तयार आहे. नक्की करून पहा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारल्याची चटणी कारल्याची चटणी आपली तयार आहे.